नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं उपायांची, सेवांची सुरुवात झाली असेल. कारण अमावस्या म्हटली की सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला आठवते ते म्हणजे उपाय. अमावस्येच्या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शंभर टक्के लाभ देणारा असतो. असं म्हटलं जातं की अमावस्येला केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही. बघा, अमावस्येचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रुबाधा नष्ट करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, जर आपल्याला कुणी त्रास देत असेल, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती करणी करण्याचा प्रयत्न करत असेल, प्रत्येक कामात आपल्याला नजर लावत असेल, सतत अपयश आणत असेल, घरातलाच व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल किंवा शेजारचा व्यक्ती त्रास देत असेल, तर ह्या सगळ्या त्रासांचा नाश करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी बघा अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येला करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू तुम्ही आज अमावस्येला रात्री आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवल्या तर आयुष्यभर शत्रूंपासून तुमची मुक्तता होत राहील. कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही, कुणी ठरवूनही तुमच्यावरती बाधा करू शकणार नाही, कुणीही तुम्हाला नजर लावणार नाही. ही वस्तू अमावस्येपासून तुम्ही सोबत ठेवली तर नेहमीच वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होत राहील आणि नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्याकडे किंवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये कुणीही बघा कुणीही तुम्हाला काळी जादू, जादूटोणा किंवा आपण ज्याला म्हणतो करणी बाधा हे करण्याचा प्रयत्न करणार नाही. अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्याला नजर लावते, अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्याला रडवते, अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्याला अपयश आणण्यासाठी प्रयत्न करते. बऱ्याच वेळा ही व्यक्ती जवळची असते, कुटुंबातली असते किंवा नात्यातली असते. अशी कुठलीही व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर होण्यासाठी, त्या व्यक्तीचा त्रास पूर्णपणे संपवण्यासाठी बघा हा उपाय आवर्जून करा. आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे रात्री आठ नऊच्या पुढे बाराच्या कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. समजा या अमावस्येला नाही शक्य तर तुम्ही पुढच्या अमावस्येला अगदी हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू. आता ज्याच्या घरामध्ये लिंबू आहे त्यांनी हा पहिला उपाय करावा. छान एक हिरवं, खूप पिवळं नको असं मध्यम एक लिंबू घ्यायचा आहे.
लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. जे लिंब बघा, लिंबू खूप हिरवं पण नको आणि खूप पिवळं पण नको, मध्यम असेल असं. पण आता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते लिंबू घ्या. स्वच्छ पाण्याने हे लिंबू धुवा. लिंबू धुतल्यानंतर त्या लिंबाच्या वरती कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने त्या व्यक्तीचं नाव लिहा ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. तुमचा मित्र असेल, बाजूचं असेल, घरातलं असेल, रक्ताचं असेल, कुटुंबातलं असेल, कुणीही त्या व्यक्तीचं कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने लिंबावरती नाव लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या लिंबाला एक काळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. छोटा मोठा कुठलाही चालेल. एक काळ्या रंगाचा धागा घ्या. हा धागा त्या लिंबाला सात वेळा बांधा. सातवी सातही वेळा या लिंबाला हा धागा बांधत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणा. ह्रीम श्रीम. बघा खूप सोपा मंत्र आहे. ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय नाशाय विघ्नेय स्वाहा. ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय विघ्नेय पीडाय स्वाहा. हा एक मंत्र म्हणायचा. सात वेळा हा धागा गुंडाळायचा. सातव्या वेळी गाठ मारली तरीही चालेल किंवा त्यात अडकवला तरीही चालेल. आता हे जे लिंबू आहे हे स्वतःवरून उतरवायचं, कारण तुमचा त्रास तुम्हाला घालवायचा आहे. जो व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देतोय त्या व्यक्तीपासून तुम्हाला सुटका करायची आहे. म्हणून हे लिंबू स्वतःवरून सात वेळा असं उतरवायचं, उतरतं न्यायचं. वरपासून खालपर्यंत सात वेळा हे लिंबू उतरवलं की एका कापडामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये हे लिंबू ठेवायचं. कापड असेल तर गाठ मारा आणि कागद असेल तर त्याची पुडी करा. आता हे जे लिंबू आहे ते तुम्हाला या अमावस्येपासून कमीत कमी पुढची अमावस्या येईपर्यंत म्हणजे एक महिनाभर हे लिंबू तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्या उशीखाली सोबत ठेवायचं आहे. कुठे ठेवू शकता, पण तुमचा सहवास असेल अशा ठिकाणी हे लिंबू ठेवा. मध्ये ते लिंबू काढायचा नाही, हलवायचं नाही, हात लावायचा नाही, काहीच नाही. जेव्हा पुढची अमावस्या येईल त्या दिवशी, जेव्हा पुढच्या महिन्यात अमावस्या येईल त्या दिवशी रात्री अंधारात हे लिंबू काढायचं. सातच्या पुढे अंधार पडतो, बारापर्यंत म्हणजे रात्रभर अंधार असतो, त्या अंधारात हे लिंबू काढायचं, घराच्या बाहेर हे लिंबू घेऊन जायचं आणि घराच्या बाहेर नेऊन या लिंबाचे तुकडे करायचे. चार फोडी करा, सात कडा, कितीही करा. लिंबू कट करायचं, कापायचं आणि हे लिंबू कट करून घराच्या बाहेर फेकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी हातावर पायावर पाणी घ्यायचं, मग घरात यायचं. हा उपाय फक्त एक अमावस्येला करून बघा. एकाच अमावस्येमध्ये तुम्हाला याचा पूर्ण अनुभव येईल. जी व्यक्ती, ज्या व्यक्तीचं नाव लिहिलं होतं ती व्यक्ती पूर्णपणे तुम्हाला शरण येईल. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलाय ती व्यक्ती पूर्णपणे सुधारून जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काळ्या रंगाचं कापड. एक छोटं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ ठेवायचं, थोडंसं खड्यांचं बारीक कुठलंही चालेल. एक <clears throat> एवढंसं मीठ त्या कापडामध्ये ठेवा आणि त्या मिठाच्या वरती सात काळे मिरी ठेवा. सातही काळे मिरी ठेवत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीचा त्रास आहे. समजा माझी मोठी बहीण मला खूप त्रास देते, मी तिचं नाव घेणार. समजा माझी जाऊबाई मला त्रास देते, मी तिचं नाव घेणार. माझी शेजारची बाई त्रास देते, मी तिचं नाव घेते. माझा एखादा कलिग त्रास होतोय किंवा माझ्या ऑफिसमध्ये साहेब मला त्रास देत आहेत, मॅडम त्रास देतात, तर मी त्यांचं लिहिणार. ज्या व्यक्तीं सॉरी त्या व्यक्तींचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक एक काळा मिरी तुम्हाला त्या मिठावर ठेवायचं आहे. सातही काळे मिरी ठेवून झाले की त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला त्या कापडावरती एक छोटंसं जायफळ ठेवायचं आहे. एक छोटंसं जायफळ ठेवायचं आहे. आता जायफळ, त्याच्यासोबत घेतलेलं मीठ, काळी मिरी ह्या सगळ्या गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात तुम्हाला घट्ट बांधायच्या आहेत आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला या अमावस्येला बघा, म्हणजे आज तुम्हाला ही पोटली तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायची आहे. रात्री झोपताना उशीखाली ठेवू शकता, सकाळी उठल्यानंतर ही पोटली जी आहे ती उशीखालून काढू शकता, तुमच्या पा पाकिटात पर्समध्ये ठेवू शकता, नाही तर तुम्ही तुमच्या पर्समध्येच ठेवा. जेव्हा बघा अमावस्येपासून जेव्हा सात दिवस पूर्ण होतात, म्हणजे आजपासून, आज या अमावस्येपासून जसे सात दिवस पूर्ण होतील त्या सातव्या दिवशी ही पोटली कुठल्याही वाहत्या पाण्यात सोडायची, ती खोलायची नाही, काढायची नाही, काहीच नाही. जिथे कुठे वाहतं पाणी दिसेल त्या वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली प्रवाहित करायची, अर्पण करायची. जेव्हा ती पोटली पाण्यासोबत निघून जाणार, वाहून जाणार, त्यासोबत तुमच्या आयुष्यातला त्या व्यक्तीचा त्रास, विघ्न, जे काही संकट किंवा जो काही तो त्रास देत होता, विघ्न आणत होता, ते सगळं नष्ट होत जाणार. बघा दोनही उपाय खूप साधे सोपे आहेत, दोघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.